महिला व मुलींनी आपल्या सुरक्षिततेसाठी सक्षम बना पी एस आय उर्मिला खोत द लोटस इंटरनॅशनल स्कूलमध्ये मार्गदर्शन शिबिर संपन्न देशात महिला व मुली विशेषत लहान बालिका यांच्यावर लैंगिक अत्याचार होण्याचे प्रमाण वाढत आहे याला पायबंद घालण्यासाठी महिला व मुलींनी सक्षम बनले पाहिजे आपल्या स्वरक्षणासाठी कराटे प्रशिक्षण घ्या कायद्याचा अभ्यास करा तसेच पालकांनी सुद्धा आपल्या पाल्याच्या रक्षणासाठी नेहमी सजग असले राहिले पाहिजे असे मौलिक विचार इचलकरंजी निर्भया पथकच्या प्रमुख व पोलीस उपनिरीक्षक खोत यांनी व्यक्त केले येथील द लोटस इंटरनॅशनल स्कूल इचलकरंजी आयोजित केलेल्या मार्गदर्शन शिबिरात त्या बोलत होत्या यावेळी अविनाश भोसले बोलताना म्हणाले लहानपणापासूनच मुलांना आपल्या संरक्षणाचे धडे दिले पाहिजेत मुलांना उच्च व सुसंस्करित शिक्षण देण्याची गरज आहे महिला मुली विद्यार्थ्यांच्या कोणत्याही अडचणी सोडवण्यासाठी पोलीस प्रशासन सज्ज आहे यावेळी प्राचार्या वर्षा गोरे यांनीही माता पालकांना मार्गदर्शन केले यावेळी संस्थेचे चेअरमन विपुल हळवणकर सामाजिक कार्यकर्ते गजानन शिरगावे समन्वयक अर्चना केंगारे शिक्षक अवधूत सर तै तैजुम शेरकर योगिता कोष्टी ममता परीख जागृती जोशी रूपाली शिंदे पूजा धनवडे राखीव हु, हुरकर राधासाळी शांता कोष्टी कृतिका पवार निर्भया पदकाच्या शिल्पा खोत धनश्री सावंत शिल्पा गुरणावते यांच्यासह माता पालक मोठ्या संख्येने उपस्थित होत्या